समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या ग्रंथांमध्ये वाङ्मयामध्ये समर्थ भक्तांच्या 11 लक्षणे सांगितली आहेत. ही लक्षणे म्हणजे ख्या अर्थाने भक्त, साधक किंवा समर्थ संप्रदायाचा अनुयायी कसा असावा याचे मार्गदर्शन आहे. समर्थ भक्तांची 11 लक्षणे. 1. हरिकीर्तन, भगवंताचे नामस्मरण, भजन, कीर्तन व प्रवचन करणे. 2. हरिजप, ईश्वराचे सत्त नामस्मरण करणे. 3. हरिस्मरण, मन, वाणी आणि कृतीने भगवंताचे स्मरण ठेवणे. 4. वैराग्य, संसारात राहूनही त्याच्या मोहात न अडकता त्याग वृत्ती असणे. 5. दृढ श्रध्दा, भगवंतावर व गुरूंवर अढळ विश्वास ठेवणे. 6. sant seva, संत महात्म्यांची संगत करणे व त्यांची सेवा करणे. 7. मूळभाग सेवा, आपला धर्म, परंपरा आणि संस्कृती यांचे पालन करणे. 8. indrayani ghrah, आपल्या इच्छांचा व वासनांचा संयम ठेवणे. 9. दानशीलता, परोपकार वृत्तीने दान करणे. 10. सद्गुरू भक्ती, गुरूंच्या चरणी निष्ठा ठेवणे व त्यांच्या शिकवणीप्रमाणे आचरण करणे. 11. सर्व भावाने शरणागती, पूर्णपणे ईश्वरावर अवलंबून राहणे व त्याच्या इच्छेप्रमाणे वागणे. ही 11 लक्षणे समर्थ संप्रदायात भक्तिमार्गाचे आदर्श लक्षण मानली जातात.